महाराष्ट्रामधून नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी gadchiroli जिल्ह्याच्या अंतिम टोकावरचं कवंडे गाव हे महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. छत्तीसगड सीमेपासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावरती उभारलेलं कवंडे police station याबाबत सामरिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच या ठिकाणी भेट दिली आणि पोलीस आणि त्यासोबतच स्थानिक जनतेसोबत सुद्धा संवाद साधला. सध्या टेंट आणि लोखंडी कंटेनर्समध्ये राहून gadchiroli पोलीस आणि crpf चे जवान या परिसराला सुरक्षा देत आहेत. मात्र लवकरच या ठिकाणी सर्व सुविधांनी युक्त असं police station उभारलं जाईल अशी ग्वाही सुद्धा गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक neelotpal यांनी दिली आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये गडचिरोलीमधील तब्बल दीड हजार वर्ग किलोमीटरचा हा भाग जिथे पोलीस पोहोचले नव्हते तो अत्यंत दुर्गम आणि कठीण भूभागही पोलिसांनी आपल्या नियंत्रणाखाली आणलाय आणि कवंडे पोलीस स्टेशनची स्थापना त्याच रणनीतीचा एक महत्त्वाचा भाग आहे.
सर, अ, कवंडे ज्या ठिकाणी आहे, छत्तीसगडची सीमा जवळच आहे, अगदी दोनशे मीटरवर छत्तीसगडची सीमा आहे. आतापर्यंत माओवादी एक घटना तिथे करायचे, इकडे येऊन जायचे, इथे घटना करायचे, तिकडे चालले जायचे. त्यामुळे इथं पोलीस पोहोचणं, gadchiroli पोलिसांचा इथे बसून राहणं आता त्यांच्या अगदी मुळावर घाव घालण्यासारखं आहे.
नक्की या एरियामध्ये आम्ही जेव्हा आलो इथे आमचे आम्ही इथे येणार आहे एक वर्षापूर्वी कोणाला कल्पना नव्हती. इथे आता पण ते रोड नाही आहे. आम्ही कच्चा रोड बनवून इथे नऊ मार्चला इथे पोहोचलो आहे आणि चोवीस तासामध्ये हे आउटपोस्ट उघडले आहे. आपण आता पण बघू शकतात आमचे लोक टेंटमध्ये आणि पोटा केबिन्समध्ये राहत आहे मागच्या तीन वर्ष तीन महिन्यापासून आणि सध्या पाऊस पण सुरू होणार आहे. या परिस्थितीमध्ये या आउटपोस्टचे ओव्हरऑल प्रोटेक्शन आणि या एरियामध्ये anti-naxal operations करण्यासाठी आम्ही
अखेरचा प्रश्न, कवंडेमध्ये पोलीस पोहोचल्यानंतर हा जो भाग पूर्ण पावसाळ्यामध्ये कट होत होता, कारण ब्रिजेस नव्हते, रस्ते नव्हते, पोलिसांची उपस्थिती आता त्या ब्रिज आणि रस्त्यांची उणीव जी आहे ती भरून काढणार, ते कामं सुरू होतील किंवा गती पकडतील?
ऑलरेडी ते काम फायनल अप्रुव्हल स्टेजवर आहे. गृह मंत्रालयाकडून ते काम अप्रूव्ह होणार आहे आणि जसे काम अप्रूव्ह होणार आहे नंतर पुढचे एक महिन्यामध्ये तुम्ही तुम्हाला या एरियामध्ये कन्स्ट्रक्शन सुरू होणार आहे आणि पुढचे पावसाळ्यामध्ये ते हे area through and through Maharashtra जे भामरागड तालुका आहे तिथून twenty four hours and all weather connectivity इथे एस्टॅब्लिश होणार आहे.